नमस्कार आपण पाहता स्टार वन महाराष्ट्र जनसामान्याचे निर्भीड व्यासपीठ आजच आपल्या चॅनलला लाईक करा सबस्क्राईब करा शेअर करा नाशिक शहरामध्ये भर दिवसा खून झाल्याने नाशिक शहर हादरलाय मसूळ पोलीस शाळेच्या हद्दीत एका ऐंशी वर्षीय वृद्ध महिलेचा खून झालाय नाशिक मध्ये खुनाचं सत्र सुरूच आहे भर दिवसा ऐंशी वर्षाच्या वृद्ध महिलेचा वेळाने खून करण्यात आल्याची घटना समोर आली आहे कुसुम सुरेश एकबोटे असं मृत महिलेचं नाव आहे पंचवटीतील गुलमोहर कॉलनी स्वामी समर्थ केंद्र या परिसरातील राधानंद अपार्टमेंटमध्ये भरदिवसा ऐंशी वर्षीय वृद्ध महिलेचा खून करण्यात आला घटनेची माहिती पोलिसांना मिळताच पोलीस उपायुक्त किरण कुमार चव्हाण सहाय्यक पोलीस उपायुक्त नितीन जाधव म्हसरूळ पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुभाष ढवळे घटनास्थळी दाखल झाले असून पंचनामा सुरू आहे पुढील तपास पोलीस करीत आहे भरदिवसा ऐंशी वर्षाच्या वृद्ध महिलेचा खून झाल्याने कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न पुन्हा ऐरणीवर आलाय सर्वसामान्य नागरिकांमध्ये नाशिक करांमध्ये दहशतीचे वातावरण निर्माण झालंय स्टार वन महाराष्ट्र न्यूज साठी प्रतिनिधी इरफान पठाण नाशिकांच्या हद्दीमध्ये अनियामध्ये सर्व अँगलनी तपास सुरू असून गुन्हेगाराची माहिती आपल्याला मिळालेली आहे आणि त्याच्या मागावर पोलीस पथक आहे आणि त्याचा शोध सुरू आहे तर लवकरच अटक केली जाईल सर त्या आत्ताचीच घटना आहे त्यामुळे सर्व अँगलनी तपास सुरू आहे पण प्राथमिक संशयित आपल्याला होण्याच्या लक्षामध्ये येत आहे त्या अनुषंगाने तपास सुरू आहे आणि हा देखील अँगल बघित कौटुंबिक वाद आहे किंवा कसं तपासामध्ये पुढे निष्पन्न होईल सध्या तरी आरोपीला ताब्यात घेणं हा मुख्य याच्यामध्ये प्रयत्न आहे दोन ते तीन दिवसापूर्वी ते भांडण आपण ती देखील शक्यता पडताळून बघू शकतो पण सध्या आरोपी आपण ताब्यात घेत घेतल्यानंतरच नेमकं कारण काय आहे इतर काही कारण आहे काही लक्षामध्ये येईल तपासून लोकच आरोपीला अटक केलं जाईल माल प्राथमिक वाद आहे असं दिसतंय परंतु आरोपी जेव्हा अटक होईल त्याला तिला पुष्टी आपण सांगू शकतो आरोपीला अटक करणे हा प्रथम प्राधान्य आहे त्यानंतर आपण इन करून सांगू शकतो पण आरोपी कोण अशोक त्याची आपल्याला माहिती आहे प्राथमिक आणि त्याला अटक करणं सुरू आहे त्या संदर्भात गुन्हा दाखल करण्यात आला का हो गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे